आजची रेसिपी महाराष्ट्रात प्रसिद्ध असा झणझणीत झुणका आणि ज्वारीची भाकरी. नमस्कार, तुमचे सर्वांचे स्वागत आहे. झुणका बनवण्यासाठी आपण हिरवा मसाला वाटून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्यांची देठं काढून छान तोडून घ्यायच्या आणि आता लसूण पाच ते सहा पाकळ्या, जिरं, एक चमचा हळद, मीठ सर्व टाकून मसाला बारीक वाटून घ्यायचा. आता मी झुणका बनवण्यासाठी हा तवा वापरते. त्यामध्ये तव्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये बारीक कापलेला कांदा घालून घ्यायचा. हिरवा मसाला थोडा भरभरीतच वाटायचा. कांदा छान भाजून झाल्यावर वाटलेला मसाला घालून तेलामध्ये छान परतून घ्यायचा. सर्व छान परतून झाल्यावर त्यामध्ये एक वाटी चण्याचे पीठ घालून घ्यायचे. चण्याचे पीठ छान तेलात आणि मसाल्यात परतून घ्यायचे. सर्व छान एकजीव परतून झाले आहे. आता त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचे. आता तुम्हाला झुणका घट्ट करायचा आहे का पातळ करायचा आहे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचे. मी घट्ट करणार आहे म्हणून अर्धी वाटीच पाणी घातलेले आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचे. सर्व पाणी, पीठ आणि मसाला छान मिक्स झाला आहे. आता तव्याभर पसरून गॅस कमी करून पाच मिनटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपला झुणका छान शिजेल. आता पाच मिनिटांनी मस्त तयार झाला आहे झणझणीत असा झुणका. कोणाकोणाला आवडतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. झुणका तयार झाला आहे. आता करूया गरमागरम ज्वारीच्या भाकरी. भाकरीसाठी परातीमध्ये ज्वारीचे पीठ चाळून घेतलेले आहे. आता त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून छान मऊ असे पीठ मळून घ्यायचे. आपल्याला भाकरी छान गोल आणि पातळ व्हायची असेल तर पीठ चांगले थोडे थोडे पाणी घालून मऊ मळून घ्यायचे, म्हणजे भाकरी छान तयार होते. आता मस्त अशी पातळ भाकरी थापून घ्यायची. बघा, पीठ छान मळल्यामुळे भाकरी पण छान मस्त होतात. आता भाकरी थापून झाली आहे. आता आपण शेकून घेऊया. भाकरी शेकण्यासाठी तवा छान गरम करून घ्यायचा. भाकरी टाकून झाल्यावर पाणी लावून घेऊन पाणी सुकल्यावर भाकरी पलटी मारून घ्यायची. भाकरी चांगली शेकण्यासाठी तवा चांगला गरम होणे जरुरी आहे. मस्त अशी एक बाजू खरपूस भाजून शेकून घ्यायची.
म्हणजे आपल्या भाकरी चवीला छान लागतात. एक बाजू छान भाजली आहे, आता दुसरी बाजू पण मस्त भाजून घ्यायची. बघा कशी मस्त भाकरी दिसते, दिसते का नाही? आता भाकरीच्या दोन्ही बाजू छान खरपूस भाजून घ्यायच्या. तयार झाली आहे आपल्या गरम गरम भाकरी. आता थोडासा वेगळी चव झणझणीत येण्यासाठी आपण चार पाच मिरच्या भाजून घेऊया. त्यासाठी भाकरी झालेल्या तव्यामध्ये मिरच्या घालून दोन ते तीन थेंब तेल घालायचे आणि चिमूटभर मीठ घालून छान मिरच्या भाजून घ्यायच्या. एका ताटामध्ये गरम गरम भाकरी, त्यावर गरम गरम असा झुणका, भाजलेल्या झणझणीत मिरच्या, असली तर शेंगदाण्याची चटणी, तिखट लागले तर थोडेसे दही आणि झुणका भाकरी म्हटलं की कांदा हा पाहिजेच. मस्त असा कांदा तयार झाला आहे आपला झणझणीत असा झुणका भाकरीचा बेत. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या टेस्टी झुणका भाकरी खायला कोणाकोणाला आवडते? पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.